आपण शक्यतो भाजी धुताना अशा पद्धतीने धु धुतो की एखाद्या चाळणीमध्ये निवडलेली भाजी असेल ती ठेवायची, नळ सुरू करायचा आणि पाणी वरून आलं की फक्त हाताने हलवायची थोडीशी भाजी इकडे तिकडे आणि स्वच्छ केली. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी धुत असाल तर ती आत्ताच थांबवा, कारण अशा पद्धतीने भाजी धुणं ही योग्य पद्धत नाही आहे. याच्यामुळे कीटकनाशकही नाहीशी होत नाहीत किंवा त्यावरची माती धूळ असेल तर ती पूर्णपणे स्वच्छ होत नाहीत. तर पालेभाजी भान पालेभाजी धुण्याची जी योग्य पद्धत आहे ती अशी की व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने बघताय अशा पद्धतीने एखादी कढई किंवा पातेलं किंवा कोणतंही खोलगट आकाराचं जे भांडं असेल त्याच्यामध्ये ती भाजी घ्यायची आणि ती भाजी पूर्णपणे बुडेल इथंपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर साधारण एक ते दोन चमचा मीठ त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि भाजी थोडा वेळ एक दहा मिनिट साईडला ठेवून द्यायची. तर याने काय होतं, मिठामुळे पा पालेभाजीमध्ये जर काही कीटकनाशके मारलेले असतील तर ते मिठामुळे नाहीसे होऊन जातील. आणि ज्या भाज्यांवरती माती किंवा धूळ असते, माती जनरली सुकलेली असते, तर ते ओलाव्यामुळे पाण्यामुळे मऊ होते, विरघळते आणि ती त्या पाण्याच्या तळाशी जाऊन बसेल आणि भाजी आपली स्वच्छ होईल. तर अशा पद्धतीने आपण एक साधारण दहा मिनिट भाजी साईडला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट स्टेप अशी करायची की ही भाजी एखादी एखादं दुसरं भांडं घ्यायचं, ताट वगैरे घ्या घेऊ शकता, त्याच्यामध्ये ती वरून फक्त भाजी काढायची आणि जे पाणी आहे ते अतिशय खराब असतं तर ते पाणी ओतून द्यायचं. तर हे बघा, अशा पद्धतीनं दुसरे एखादं भांडं चाळणी मी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ती भाजी काढायची. आणि आता तुम्हाला इथे दिसेल की ही भाजी ऑलरेडी थोडीशी स्वच्छच होती, त्यामुळे जास्त घाण पाणी निघालेलं नाही, पण अशा पद्धतीनं खराब पाणी खा साचलेलं असतं ते निघून द्या टाकून द्यायचं. आणि पुन्हा एकदा आपल्याला तीच प्रोसेस रिपीट करायची आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला पाणी घ्यायचं, फक्त यावेळेला आपण मीठ नाही टाकायचं, पाणी घ्यायचं आणि ती भाजी बुडवून थोडा वेळ आपण हाताने थोडीशी त्याला पाण्यामध्ये ढवळून काढायची, जेणेकरून अजून थोडीशी माती काही राहिली असेल तर ती निघून जाईल. तर या पद्धतीने तुम्ही भाज्या नक्की स्वच्छ करत जा. तर अशा पद्धतीने स्वच्छ केल्यामुळे भाज्यांवरची धूळ, कीटकनाशके नाहीशी होतील. जर त्याच्यामध्ये किडे वगैरे असतील तर मिठा मिठाच्या पाण्यामुळे ते निघून जातील. तर ही योग्य पद्धत आहे. तर अशा पद्धतीनं पालेभाजी धुणे कधीही चांगलं. तर आता आपली भाजी स्वच्छ करून झालेली आहे.
आजचा video आवडला असल्यास तो लाईक आणि त्याला शेअर नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.